नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 23. आमच्यात आत्मा नाही. राजा म्हणाला, भंते, आत्मा म्हणून जाणणारा असा कोणी आहे का? महाराज, हा जाणणारा कोण? भंते, ज्याप्रमाणे आम्ही येथे राजवाड्यात बसून इच्छेनुसार पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण इत्यादी बाजूच्या खिडकीमधून बाहेरचे दृश्य पाहू शकतो, त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरात राहून डोळ्याद्वारे रूपे पाहतो, कानाद्वारे शब्द ऐकतो, नाकाद्वारे सुगंधाचा उपभोग होतो, जिभेद्वारे आस्वाद घेतो, कातडीद्वारे स्पर्शाचा उपयोग घेतो आणि मनाद्वारे अनुभव करतो, असा जाणणारा तो आत्मा. स्थवीर म्हणाले, महाराज, 5 दरवाजे कोणते ते मी सांगेन, तेव्हा आपण शांत चित्ताने ऐका. महाराज, आपण या राजवाड्यात बसून पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण कोणत्याही खिडकीतून बाहेरील दृश्य पाहू शकतो. त्याचप्रमाणे आमच्या शरीरात वास्तव्य करून बसलेला जीव डोळे, कान, नाक इत्यादी सर्व इंद्रियांद्वारे रूप पाहण्याची, शब्द ऐकण्याची, सुगंध घेण्याची, रसांचा आस्वाद घेण्याची, स्पर्श करण्याची म्हणजे डोळ्याने ऐकण्याची किंवा कानाने पाहण्याची, एकूण कोणत्याही इंद्रियाने कोणतेही कार्य करण्याची शिकस्त करीत असला पाहिजे. एवढे सामर्थ्य तर त्यास असावेच. नाही भंते, असे कोणतेच सामर्थ्य त्यात नाही. महाराज, यावरून आपल्या प्रथम बोलण्याचा नंतरच्या बोलण्याशी व नंतरच्या बोलण्याचा प्रथम बोललेल्या वाक्याशी मुळीच तारतम्य जुळत नाही. महाराज, या सर्व खिडक्या उघडल्या असता येथे बसल्या बसल्यास बाहेरील सर्व दृश्ये म्हणजे ती झाडी, ती घरे, ते महाल पाहू शकतो. त्याचप्रमाणे आमच्या शरीरात बसणारा आत्मा डोळेरूपी खिडकी उघडली असता म्हणजे डोळे एकदम काढून टाकले असता बाहेरील आकाश अधिक चांगल्या प्रकारे पाहू शकतो का?
कान, नाक, जीभ आणि त्वचारूपी सर्व खिडक्या एकदम उघडल्या असता आवाज ऐकण्याचे, सुगंध घेण्याचे, रसांचा आस्वाद घेण्याचे आणि स्पर्श करण्याचे कार्य शरीराबाहेर येऊन अधिक चांगल्या प्रकारे करीत असेल, कारण या राजवाड्याबाहेर अगदी खुल्या जागेत उभे राहून आपण बाहेरील सर्व दृश्य अधिक स्पष्टपणे पाहतोच की नाही? नाही भंते, जीव म्हणजे आत्मा कडून हे होणे शक्य नाही. महाराज, तर मग आपल्या प्रथम बोललेल्या कथनाचा नंतरच्या कथनाशी किंवा नंतर केलेल्या कथनाचा पहिल्या कथनाशी तीळ मात्र संदर्भ जुळत नाही. महाराज, समजा आपल्या हा दीन नामक सेनापती बाहेर जाऊन दरवाजापाशी जर उभा राहिला तर याची जाणीव आपणास होणार नाही का? होय भंते, अवश्य जाणीव होईल. महाराज, ज्याप्रमाणे जिभेवर ठेवलेल्या बाहेरील वस्तूचा स्वाद म्हणजे खारटपणा, आंबटपणा, तिखटपणा, कडूपणा व गोडपणा इत्यादींची जाणीव आपल्यामधील आत्म्यास होईल की नाही? होय भंते, अवश्य होईल. तद्वतच त्या रसाची चव तोंडातून पोटात आत गेली तर त्या वस्तूचा स्वाद म्हणजे खारटपणा, आंबटपणा, कडूपणा व गोडपणा इत्यादीची जाणीव आपल्यामधील आत्म्यास होईल की नाही? नाही भंते, या चवीची जाणीव मुळीच होणार नाही. महाराज, तर मग आपण प्रथम बोललेल्या कथनाचा नंतरच्या कथनाशी किंवा नंतर केलेल्या कथनाचा प्रथम केलेल्या कथनाशी मुळीच मेळ बसत नाही. महाराज, समजा एखाद्या माणसाने 100 घागरी मध मागवून एका रांजणात भरून ठेवला. त्यानंतर दुसऱ्या एका मनुष्याचे तोंड चांगले घट्ट बांधून त्यास त्या रांजणात सोडले तर तो मनुष्य आपणास ज्या पदार्थाने भरलेल्या रांजणात सोडले त्या पदार्थाची चव गोड आहे की नाही हे सांगू शकेल का? नाही भंते, त्याची त्यास जाणीव होणार नाही. ते का बरे? कारण त्या मध त्या माणसाच्या तोंडात गेलाच नाही, तेव्हा त्यास जाणीव व्हावी ती कशी?
महाराज, तर मग आपण प्रथम प्रथम केलेल्या कथनाचा नंतरच्या कथनाशी व नंतर केलेल्या कथनाचा प्रथम केलेल्या कथनाशी मुळीच मेळ बसत नाही. भंते, आपणासारखा वादपटू पंडिताशी वादविवाद करण्यास मी असमर्थ आहे. तेव्हा यातील खरी बाब काय आहे ते आपणच कृपा करून सांगावे. यावर स्थवीर म्हणाले, महाराज, चक्षु व रूप यांच्या संयोगाने चक्षुविज्ञान दृष्टी उत्पन्न होते. यानंतर स्पर्श, संवेदना, संज्ञा, चेतना आणि एकाग्रता म्हणजे ठाम निश्चय एकामागे एक उत्पन्न होतात. दुसऱ्या इंद्रिया संबंधाने सुद्धा तसेच घडते. एक उद्भवले की त्या मागोमाग दुसरे, अशी कारण व परिणामांची साखळी चालू असते. यात ज्ञाता असलेला आत्मा असण्याचे काहीच कारण नाही. भंते, आपण उत्तरे देण्यात अत्यंत पटाईत आहात. एवढा गुंतागुंतीचा प्रश्न पण उत्तम रीतीने समजून सांगितला. उपभाग 24. चक्षुविज्ञान व मनोविज्ञान यांचे संबंध. राजा म्हणाला, भंते, जेथे जेथे चक्षुविज्ञान म्हणजे दृष्टी उत्पन्न होते तेथे तेथे मनोविज्ञान म्हणजे विचाराचाही आविष्कार होतो का? हो महाराज, मनोविज्ञानाचा तोच गुणधर्म आहे. भंते, प्रथम कोण उत्पन्न होतो, चक्षुविज्ञान की मनोविज्ञान? महाराज, प्रथम चक्षुविज्ञान, नंतर मनोविज्ञान उत्पन्न होतो. भंते, म्हणजे चक्षुविज्ञानास हुकूम सोडते की जेथे जेथे मी असेन तेथे तेथे तू उभा राहा, किंवा मनोविज्ञान चक्षुविज्ञानास म्हणतो की जेथे जेथे तू राहशील तेथे तेथे मी सुद्धा राहील, याचा अर्थ असा समजावा का? नाही महाराज, त्यांच्यात असे आपसातील कोणतेही देण्याघेण्याचे व्यवहार नाहीत. भंते, मग कोणत्या गोष्टीवरून जिथे चक्षुविज्ञान प्रादुर्भूत होतो तेथे तेथे मनोविज्ञानाचा सुद्धा प्रादुर्भाव होतो? महाराज, असे घडण्याचे चार कारणे आहेत. 1. त्या परस्परात उतार आहे. 2. त्यांच्यात एकच सामाजिक दरवाजा आहे. 3. त्यांच्यामध्ये एक संबंध आहे आणि 4. त्यांची संगत आहे.
भंते, परस्परात उतार असल्यामुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान अद्भुत होते तेथे तेथे मनोविज्ञान देखील उद्भवते. हे कसे? कृपा करून उदाहरण देऊन सांगावे. महाराज, पाऊस पडला असता ते पाणी कोठे जाईल? भंते, जेथे जमिनीचा उतार असेल तिकडेच ते पाणी वाहून जाईल. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पाऊस पडला तर ते पाणी कोठे जाईल? भंते, त्याच बाजूने. महाराज, म्हणजे प्रथम वाहून गेलेले दुसऱ्या पाण्यास असा हुकूम सोडते का की जिकडे मी वाहून जाईल तिकडे तू सुद्धा वाहत ये? की दुसऱ्या पाण्याने पहिल्या पाण्यास हुकूम केला की जिकडे तू वाहून जाशील तिकडेच मी सुद्धा वाहत येईल? नाही भंते. त्यांच्या आपसात अशा कोणत्याही गोष्टींचा करार होत नाही. जमीन उतार असल्यामुळे केवळ दोन्ही प्रकारचे पाणी असे वाहू लागते. महाराज, मग आता आपण सांगितल्याप्रमाणे त्या परस्परात उताराचा संबंध असल्यामुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान उद्भवते तेथे तेथे मनोविज्ञान सुद्धा आविष्कृत होते. भंते, त्याचा सामाजिक दरवाजा असल्यामुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान उद्भवते तेथे तेथे मनोविज्ञान सुद्धा उद्भवते. हे कसे? कृपा करून उदाहरण देऊन समजावून सांगा. महाराज, एखाद्या राजाच्या सरहद्दीवर असलेल्या शहराचे संरक्षण करण्याचे दृष्टीने त्या शहराभोवती एक मोठा किल्ला बांधलेला असून त्यास मजबूत असा एकच दरवाजा आहे. आता कोणत्या मनुष्याला शहराबाहेर पडायचे असल्यास कोठून जाईल? भंते, त्याच दरवाजातून बाहेर जाईल. त्यानंतर दुसरा मनुष्य बाहेर जाऊ इच्छित असेल तर तो कुठून जाईल? भंते, त्याच दरवाजातून. महाराज, येथे पहिला माणूस दुसऱ्यास हुकूम करतो का की ज्या दरवाजाने मी बाहेर निघेन त्याच दरवाजाने तू पण बाहेर निघावे? किंवा दुसऱ्याने आज्ञा दिली असते का की ज्या दरवाजाने तू बाहेर पडशील त्याच दरवाजाने मी पण बाहेर निघेन? नाही भंते, त्यांच्यात अशा कोणत्याही गोष्टी होत नसतात. परंतु शहराबाहेर जाण्यासाठी किंवा शहरात येण्यासाठी केवळ एकच दरवाजा असल्यामुळे दोघेही एकाच मार्गाने बाहेर पडतात. महाराज, चक्षुविज्ञान या मनोविज्ञान दोघांनाही एकच दरवाजा असल्यामुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान आविष्कृत होते तेथे तेथे मनोविज्ञान देखील आविष्कृत होते. भंते, सवय असल्यामुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान आविष्कृत होते तेथे तेथे मनोविज्ञान देखील आविष्कृत होते, हे कसे? कृपा करून उदाहरण देऊन सांगावे. महाराज, कोण्या एका गावाला जाण्याकरिता एकच बैलगाडीचा मार्ग आहे आणि त्या मार्गाने एक बैलगाडी गेली असल्यास दुसरी बैलगाडी कोणत्या मार्गाने जाईल? भंते, त्या मार्गाने पहिली बैलगाडी गेली असेल त्याच मार्गाने दुसरी बैलगाडी सुद्धा जाईल. महाराज, तर काय पहिल्या गाडीवानाने दुसऱ्या गाडीवानास आज्ञा दिली होती की या मार्गाने माझी बैलगाडी जाईल, त्याच मार्गाने तुझी बैलगाडी घेऊन ये? नाही भंते, त्यांच्यात अशा कोणत्याही गोष्टी झालेल्या नसतात. बैलांना जशी आदत त्याच मार्गाने जाण्याची सवय असल्यामुळे ते एक दुसऱ्याचे अनुकरण करतात. महाराज, या उदाहरणाप्रमाणेच केवळ सवयीमुळे जेथे जेथे चक्षुविज्ञान उद्भवते तेथे तेथे मनोविज्ञानही उद्भवते. भंते, संगतीमुळे कसे काय जेथे जेथे चक्षुविज्ञान उद्भवते तेथे तेथे मनोविज्ञानही उद्भवते? याप्रमाणे दुसऱ्या इंद्रियांच्या विज्ञानासह मनोविज्ञान उत्पन्न होते हे सांगावे लागणार नाही. भंते, आपण उत्तम रीतीने पटवून दिले आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.